आकाशवाणी मुंबई, अदिती बापट प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बोगस पदभरती प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे सरकारचे आदेश. थोरले बाजीराव पेशवे यांच्या पुतळ्यासाठी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी हीच योग्य जागा असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. त्रिनिदाद इथले भारतीय वंशाचे नागरिक आता ओव्हरसीज सिटीझन ऑफ इंडिया कार्डसाठी पात्र ठरतील, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची घोषणा. आणि वाशिम जिल्ह्यात समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातात 4 जण ठार. राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा बोगस पदभरती प्रकरणी संबंधित विभाग आणि शिक्षण संस्थांच्या अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करायचे आदेश दिले असल्याची माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात सभागृहाला दिली. आमदार सुधाकर अडबाले यांनी याबाबतचा प्रश्न विचारला होता. या प्रकरणी एका महिन्याच्या आत राज्यस्तरीय चौकशी समिती स्थापन केली जाणार असल्याचंही भोयर यांनी सभागृहाला सांगितलं. राज्य सरकारच्या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार ठरवलेल्या शाळांच्या संच मान्यतेच्या निकषात सुधारणा केली जाणार आहे. तसंच शालार्थ ओळखपत्र तातडीनं देण्याचा प्रस्तावही विचाराधीन आहे, असंही त्यांनी एका तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. शासन निर्णयासंबंधी विरोधी पक्षाच्या सूचना विचारात घेण्याकरता एका बैठकीचं आयोजन करणार असल्याची माहिती त्यांनी सभागृहाला दिली. आमदार अभिजित वंजारी यांनी याबद्दलचा प्रश्न उपस्थित केला होता. राज्यातल्या मालमत्ता खरेदी विक्रीच्या नोंदणीनंतर संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या हिश्श्याचा 1% रक्कम त्वरित देण्यासाठी वेगळी यंत्रणा तयार केली जाईल, अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत एका लक्षवेधीच्या उत्तरात दिली. या विषयावर अर्थमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. रणधीर सावरकर यांनी ही लक्षवेधी मांडली होती. सध्या राज्यातल्या नगरपालिकांचे 930 कोटी, महानगरपालिकांचे 4329 कोटी तर जिल्हा परिषदांचे 2598 कोटी इतकी रक्कम देणं बाकी असल्याची माहितीही त्यांनी सभागृहाला दिली. धाराशिव जिल्ह्यात पवनचक्की कंपन्या स्थानिक गुंड आणि पोलीस अधिकाऱ्यांची हातमिळवणी करून शेतकऱ्यांची फसवणूक करत असल्याबद्दलच्या सर्व तक्रारींची पोलीस महानिरीक्षकाकडून उच्चस्तरीय चौकशी करायची घोषणा गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी केली. यासंदर्भातली लक्षवेधी कैलास पाटील यांनी उपस्थित केली होती. पवनचक्की कंपन्यांचे दलाल स्थानिक गुंडांच्या मदतीनं शेतकऱ्यांना मारहाण करतात, शेतकऱ्यांना धनादेश देऊन कामं करून घेतात, मात्र नंतर हा धनादेश वटत नाही, पण खोटं संमतीपत्र तयार केलं जातं. पोलिसांकडूनही शेतकऱ्यांना त्यांच्याच शेतात मारहाण केली जाते, असे मुद्दे पाटील यांनी आपल्या लक्षवेधीतून मांडले.
सरकार अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का, असा प्रश्नही पाटील यांनी विचारला. याला पंकज भोयर यांनी उत्तर दिलं. पवनचक्की प्रकरणी प्राप्त झालेल्या 313 तक्रारींपैकी 210 तक्रारी निकाली निघाल्या आहेत, तर 103 तक्रारींवर कार्यवाही सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. धाराशिव जिल्ह्यातल्या यासंबंधीच्या प्रकरणांबद्दल जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना सूचना दिल्या गेल्या आहेत. या प्रकरणी पोलीस महानिरीक्षकांमार्फत चौकशी करून दोषींवर कारवाई करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज पुण्यात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या त्रिशक्ती प्रवेशद्वारावर थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण केलं. थोरले बाजीराव पेशवे यांच्या स्मारकाची योग्य जागा ही राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी हीच आहे. याच ठिकाणी तिन्ही सैन्यदलांचे अधिकारी भविष्याचं प्रशिक्षण घेतात. ते बाजीराव यांच्याकडून प्रेरणा घेतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
युद्ध में देशभक्ति का भाव, युद्ध में बलिदान का भाव, वो ही सेनाओं को विजय दिलाता है। हथियार बदलते रहते हैं। और अगर ये सभी गुणों का सबसे उत्कृष्ट उदाहरण 500 साल के भारतीय इतिहास में कहीं पर ढूंढना है तो मैं इतिहास के विद्यार्थी के नाते बेझिझक कह सकता हूं, वो केवल श्रीमंत बाजीराव पेशवा में ही मिल सकता है।
अमित शहा यांच्या हस्ते या पुतळ्याचे शिल्पकार विपुल खटावकर आणि स्थापत्यकार अभिषेक भोईर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ, लष्कराच्या दक्षिण विभागाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल धीरज सेठ यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या दौऱ्यात अमित शहा कोंढवा परिसरात जयराज क्रीडा संकुलाचं उद्घाटन आणि बाळासाहेब देवरस रुग्णालयाची पाहणी करणार आहेत. तसंच वडाची वाडी रस्त्यावर उभारण्यात येणाऱ्या PHRC health सिटीचं भूमिपूजनही करणार आहेत. गेल्या 10 वर्षात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून 28 कोटींपेक्षा अधिक रोजगारांच्या संधी निर्माण केल्याची माहिती केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री जितनराम मांझी यांनी आज दिली. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. महिला आणि युवकांना आत्मनिर्भरतेची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रधानमंत्री रोजगार गॅरंटी योजना शहरी आणि ग्रामीण भागात राबवली जात आहे. यातून उद्यम पोर्टलवर नोंद केलेल्यांना प्रशिक्षण देऊन सबसिडीतून कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. प्रधानमंत्री रोजगार गॅरंटी योजनेतून 80% ग्रामीण भागात तर 20% शहरी भागात रोजगार उपलब्ध करून दिल्याची माहिती मांझी यांनी दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत हा जगभरातला तिसऱ्या क्रमांकाचा स्टार्टअप हब असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगोतल्या भारतीय समुदायाला संबोधित करताना म्हटलं आहे. त्रिनिदाद आणि टोबॅगोमधल्या भारतीय समुदायाचा प्रवास धैर्याचा असल्याचं ते म्हणाले. त्रिनिदाद इथले भारतीय वंशाचे नागरिक आता ओव्हरसीज सिटीझन ऑफ इंडिया कार्डसाठी पात्र ठरतील अशी घोषणाही त्यांनी केली. या कार्डमुळे भारतीय वंशाच्या नागरिकांना भारतात राहण्यास आणि काम करण्यास कोणतीही अडचण येणार नाही असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. कॅरेबियन द्वीपसमूहात सर्वप्रथम आर्थिक व्यवहारात UPI प्रणालीचा वापर केल्याबद्दल मोदी यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगोचं कौतुक केलं. यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अर्जेंटिनाच्या राष्ट्रपती जेवियर मिली यांच्या आमंत्रणावर अर्जेंटिनाला भेट देत आहेत. 57 वर्षांनंतर भारतीय प्रधानमंत्र्यांची अर्जेंटिनाला ही पहिलीच भेट आहे. या भेटीत दोन्ही देशांमध्ये सहयोग आणि भागीदारी वाढवण्याच्या उपायांवर चर्चा होईल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वामी विवेकानंद यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. समाजासाठी स्वामी विवेकानंद यांचे विचार आणि दृष्टिकोन आजही मार्गदर्शक असल्याचं त्यांनी समाज माध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. स्वामी विवेकानंदांनी देशाचा इतिहास आणि सांस्कृतिक परंपरेप्रती अभिमान आणि आत्मविश्वासाची भावना जागृत केली असं ते म्हणाले. वाशिम जिल्ह्यात जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर काल नागपूर कॉरिडॉरवर वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं झालेल्या अपघातात 4 जण ठार तर 1 जण जखमी झाला. या अपघातात 3 जण जागीच ठार झाले तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघातग्रस्त वाहन नागपूर जिल्ह्यातल्या उमरेड इथलं आहे. शाळा महाविद्यालयातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना एसटीचे पास थेट त्यांच्या शाळात दिले जात आहेत. 16 ते 30 जून या कालावधीत सुमारे 5,21,354 विद्यार्थ्यांनी पास घेतल्याची माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. याआधी सरकारच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना दिल्या जाणाऱ्या मोफत एसटी पासचा लाभ आतापर्यंत 3,21,354 विद्यार्थिनींनी घेतला आहे. त्यांच्या शैक्षणिक संस्थांमध्ये जाऊन पास दिल्याचंही सरनाईक यांनी सांगितलं. आदिवासी पाडे आणि दुर्गम भागातल्या शालेय विद्यार्थी एसटीने शाळेत जात असल्यामुळे या भागातील एसटीच्या फेऱ्या कोणत्याही परिस्थितीत रद्द करू नका अशा सूचना प्रत्येक आगार प्रमुखांना दिल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. पालघर जिल्ह्याच्या भूमी अभिलेख विभागाच्या उपअधीक्षक कार्यालयातल्या अपील प्रकरणांचा जलद निपटारा करण्यासाठी येत्या 12 जुलैला भूमी लोक अदालत आयोजित करण्यात येणार आहे. जिल्हा अधीक्षक कार्यालयात आयोजित या अदालतीमध्ये जमीन मोजणीच्या तसंच फेरफार नोंदणीच्या प्रकरणांसह इतर तक्रारींचा निपटारा केला जाणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या भंडारदरा धरणातून सुमारे 2000 घनफूट प्रतिसेकंद वेगाने पाणी प्रवरा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तर नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून सुमारे 12,000 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी गोदावरी पात्रात सोडण्यात येत आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बोगस पदभरती प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे सरकारचे आदेश. थोरले बाजीराव पेशवे यांच्या पुतळ्यासाठी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी हीच योग्य जागा असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. त्रिनिदाद इथले भारतीय वंशाचे नागरिक आता ओव्हरसीज सिटीझन ऑफ इंडिया कार्डसाठी पात्र ठरतील, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची घोषणा. आणि वाशिम जिल्ह्यात समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातात 4 जण ठार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.